मोनिका मोरे अपघात प्रकरणी राष्ट्रीय महिला आयोगानं रेल्वे मंत्रालयाला पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी मोनिकाचं पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे. तसंच मोनिकाला मदतही करावी अशी मागणी केली आहे. घाटकोपर इथं झालेल्या रेल्वे अपघातात मोनिका मोरे हिला आपले दोन्ही हात गमवावे लागले होते. रेल्वे अपघातात जखमी झालेल्या मोनिका मोरेला मुख्यमंत्री निधीतून मदत केली जाणार आहे अशी माहिती महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिली आहे. घाटकोपर इथं झालेल्या रेल्वे अपघातात मोनिका मोरे हिला आपले दोन्ही हात गमवावे लागले आहेत. या संदर्भात मोनिका मोरेच्या पालकांनी शासनाला निवेदनाद्वारे मदतीची हाक दिली होती.
खरं तर प्रवाशांची सुरक्षितता ही पूर्णपणे रेल्वेची जबाबदारी आहे, पण त्यासाठी डब्यामध्ये जास्तीची गर्दी करू नये म्हणून त्यांना आवश्यक असलेलं मनुष्यबळही त्यांच्या मागणीप्रमाणे, मंजुरीप्रमाणे राज्य सरकारने उपलब्ध करून दिले. आता रेल्वेने अधिक प्रिकॉशन्स घेण्याची आवश्यकता आहे. आता परवा जो दुर्दैवी प्रकार घडला या बाबतीत माननीय मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटून आमच्या महिला अध्यक्षा चित्राताई वाघ यांनी त्यांच्या कुटुंबियांचं एक निवेदन, म्हणजे अपघातामध्ये जे जखमी झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियाचं एक निवेदन माझ्याकडे दिलं होतं. माननीय मुख्यमंत्र्यांना मी तेही दिले. मुख्यमंत्री फंडातनं चांगल्या पद्धतीचं सहाय्य केलं जाईल, त्यांना मदत केली जाईल, पण असे प्रकार घडू नयेत म्हणून गृह विभागामार्फत रेल्वे बोर्डाला सुद्धा आम्ही विनंती करू आणि त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याही सुचवू.
रेल्वे अपघातात दोन्ही हात गमावलेल्या मोनिका मोरे हिची भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केईएम रुग्णालयात भेट घेतली. यावेळी तिला पन्नास हजार रुपयांची मदत देण्यात आली. तर कॅम्लिनचे चेअरमॅन श्रीराम दांडेकर यांनीही तिला पाच लाखांची मदत दिली आहे. मध्य रेल्वेच्या घाटकोपर रेल्वे प्लॅटफॉर्मवर धावत जाऊन ट्रेन पकडताना रुळावर पडून मोनिका मोरे मोनिका मोरेनं दोन्ही हात गमावले. या दुर्घटनेनंतर तिच्यासाठी विविध स्तरातून मदतीचा ओघ सुरू झालाय. ब्रेक घेतो. यानंतर आज महाराष्ट्रामध्ये इतरही घडामोडी आहेत. पाहत रहा जय महाराष्ट्र.